पोरांनो, वो बुलाती है मगर काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. हाय का, असलं म्हणलं की पोरांची डोंगणं जाग्याला बसत नाही ती. हा, असले एखादं कार्ट सकाळी संडासला बसू दे की, आणि त्यानं जर असलं भावगीत ऐकलं का नाही, ती चड्डी बी तिथं सोडतं. हा, अरे अरे तुला काय चावलं का फिटी ती ती म्हणतं डिस्को. ह्या डिस्कोनं जगाचा झाला फिस्को आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं. लाज वाटती सांगायला, चांगल्या चांगल्या घरातली तरुण मुलं मुली नको तिथं नाचायला लागली आणि जिथं नाचायलाच पाहिजे तिथं मात्र लाजू लागली. नाचू कीर्तनाचे ज्ञानदीप लावू.
रंगे जोगी.
कीर्तनामध्ये भजनामध्ये आजकालचा तरुण वर्ग औषधाला भेटना, मग भजनात आणि कीर्तनात असतात बघा ह्यो काही ही खोंड सगळ्या सगळ्या जळलेल्या मोटरा, कोणाचा फ्यूज उडला या, कोणाची वायर तुटली या, कोणाचा खंदील भडकला या, कोणाची मोटर जळली या. ह्यो काही आमच्या नशिबाला असली ती. हा, पण जेव्हा ताकद होती, अंगात ताकद होती, तरणा बांड होता, तवन पुढाऱ्या संग हिंडला येऊन येऊन. हा, ताकद होती तेव्हा पुढाऱ्या संघ, आणि जेव्हा सगळं लूज पडतंय तेव्हा वारकऱ्या संघ. हा, असले एखादं म्हातारी उद्या सप्त्यात बघा, सप्त्यात आलं की ती पोराशनी म्हणते, पोरा हो मला जरा सावायचं जमत नाही, मला जरा मऊ मऊ बघून वाडा, ह्याला बांधा माग म्हशीच्या गोठ्यात. हा, तरणा बांड होता तेव्हा नको त्या गोष्टीवर आयुष्य बर्बाद केलं. येड्या, किती वर्ष आयुष्य दिलं होतं. नरेंद्र मोदीला सुद्धा 24 तास दिलं आणि आपल्याला सुद्धा 24च तास दिलं, पण तिच्या ऐकून पंतप्रधान झालं आणि आपलं पोरगं बशा गोळा करतंय. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक देह याच शरीरानं काही करता येतं, काहीही करता येतं. नको त्या गोष्टीवर आयुष्य बर्बाद करू नका. केलं प्रेम आणि पडलं लॉकडाऊन आणि नेली ऊस तोडायला. काळे मैना आणली करून, ऊस तोडाया नेली घरून, काम तिला होईना म्हणून गेली काल पळून. म्हणून नको त्या गोष्टीवर बर्बाद करू नका. देवानं सुंदर असं देह दिलाय, ज्याच्याकरता दिला त्याच्याकरता वापरा, ज्याच्याकरता दिला त्याच्याकरता वापरा. नाहीतर एक ना एक दिवशी तुम्हाला कुणी नाही कुणी विचारणार आहे, क्या किया क्या किया क्या किया रे. ए येड्या, जन्माला आला होता, काय केलं? क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
हा, ज्याच्याकरता दिलं त्याच्याकरता नाही वापरा. जन्मा येऊन काय केले तो हा मुद्दल गमावले. आणि एक संसारामध्ये मजा असते बघा. हा, तुम्ही माणूस म्हणून जन्माला आला, मी बी माणूस म्हणून जन्माला आलो. तुम्ही संसार करता, मी बी संसार करतोय. बाबा, संसार करत असताना मजा असते. फक्त एकमेकाने एकमेकाला ओळखलं पाहिजे, एकमेकाने एकमेकाला प्रेम दिलं पाहिजे. खरं आहे का? पण संसारातलं प्रेम टिकत नाही, त्याला आपण तरी काय करावं? कारण लहानपणी असतं ते तरुणपणात नसतं, तरुणपणात असतं ते म्हातारपणात नसतं. का असतंय बाबा? हा बाबा, तुमचं वय किती आहे? टोपीवाले बाबा, पलीकडचे पलीकडचे किती बाबा वय तुमचं? 77. वा, बाबांकरता अजून टाळी वाजवा, अजूनपर्यंत राहिलं म्हणून. हा, 77 वय आहे म्हणजे बाबा तुमचं लगीन होऊन जवळजवळ 50-55 वर्ष झाली. कसं होतं लगीन झाल्या झाल्या?
काय म्हणत होती बायको? तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. आता काय म्हणतीय? चांगली चांगली गेली, चांगली चांगली गेली, हे जे की देवाचं दार कुठं लागलं या. आणि खरं सांगू का बरं का, हां 50% तुम्हाला आरक्षण आहे, 75% अजून मिळाले या. आणि जेव्हापासून मुख्यमंत्र्याच्या बहिणी झाले ते तेव्हापासून तर डॉक्टर साहेब बाय एवढेच आगाऊपणा करायला लागले ते. परवाच्या दिवशी आमची बायको मला म्हणली तेवढी भांडी घासता का? मी म्हणलं मला जीवच मारीन, भांडी घासता का, भांडी घासता का? 15 वर्ष झालं म्हणलं तुझंच ऐकतोय, भांडी घासता का, भांडी घासता का? भांडी घासायला मी काय स्पीकरवाला आहे काय? असू दे आपल्यातले आपल्यात. हा 15 वर्ष झालं म्हणलं भांडी घासता का, भांडी घासता का, भांडी घासता का? आजपासून अजिबात तुझं ऐकणार नाही, माझ्या मनाला वाटलं तीच करणार. मी आधी धुणं धुणार आणि मग भांडी घासणार. पण ऐकावं बी लागते की मावशी, नाही ऐकावं तर संध्याकाळी भाकर मिळत नाही ना. का मिळते मला सांगा बाबा, ऐकावं लागतं का नाही? हा म्हणून तर शिक्षकाच्या बायका आहे का कोण शिक्षक इथं? शिक्षकाच्या बायका शिक्षकाला गपचीप म्हणते त्या, मला शिकवू, तिकडं पोराशी शिकवायचं, मला शिकवू नका. वकिलाची बायको म्हणते वकिलाला थांब तुझा निकालच लावते. हो, न्हाव्याची बायको म्हणते मूड द्यानं केसानं गळा कापला. पेंटरची बायको म्हणते एका रट्ट्यातच थोबाड रंगवेन. आणि वारकऱ्याची बायको काय म्हणते, किती बी भारी भारी अभंग म्हणू द्या, किती बी भारी भारी अभंग म्हणू द्या, बायको घरी गेले की म्हणते गप माहित आहे लय चालीच आहे. पकवाजानं किती बी पकवाज वाजू द्या भारी, बायको गेल्या म्हणती लय थापा आणू नको. आणि आम्ही किती बी कीर्तन चांगलं करू द्या, किती बी भारुड चांगलं करू द्या, मावशी पहाटे 5 वाजता जरी घरी गेल तर बायको म्हणते आलं बाया भारुड. पण ऐकावं लागतं. कॅमेरामनवाले हो, तुम्हाला म्हणून गंमत सांगतो, मागच्या 5-6 दिवसात माझं पुण्यात कीर्तन होतं. ऐकावं लागतं. पुण्यात कीर्तन होतं, कीर्तनाला गेलो, फेटा बांधायला लागलो आणि फेटा बांधताना आमच्या बायकोचा व्हिडिओ कॉल आला. मला म्हणली कुठं आहे? मी म्हणलं पुण्यात. कुठं पुण्यात? म्हणलं स्वारगेटला. म्हणले नाही तुम्ही स्वारगेटला. अगं म्हणलं स्वारगेटलाच आहे. काय करताय? म्हणलं फेटा बांधतोया. म्हणली पकवाजा. मी म्हणलं हे टुकुमुकू बघतोय चांगला तो तिकडं आहे. म्हणले ड्रायव्हर. म्हणलं गाडीत झोपलाय. बरं म्हणले ठेवा. मग मी पुन्हा फोन माघारी केला. म्हणलं का फोन केलता? म्हणले काय नाही. मी म्हणलं फोन काय केलता माघारी? म्हणले काय ना. फोन का केलता? मग आमची बायको म्हणली काय नाही. म्हणले शेजारची पोरगी पळून गेली म्हणून म्हणलं तुम्ही कुठं आहे बघाव.
खरं आहे का बाबा? कोणी नसतंय कोणाचं, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत माझं माझं म्हणायचं. पण आहे का कोणी कोणाचं? बाईल म्हणे खरे मरता तरी बरे, नाशिले घर थुंकोनिया. जी बायको थुका हातात झालायची तीच बायको शेवटच्या वेळेला असं होतं. आणि त्याच वेळेस 400 वर्षापूर्वी नाथ बाबांनी लिहून ठेवलं, नाही रे नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी. ओ नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंतील जाशील एकल प्राण्या, माझे माझे म्हणोनी, माझे माझे म्हणोनी, नाही रे.
नाही रे नाही कुणाचे कोणी.
म्हणून सांगून गेले गुरुदास, आता तरी सोडा या प्रपंचाच्या आस, भजन करा रातनानी दिवस. देवानं सुंदर आयुष्य दिले बघा. छोटीशी वाडी, छोटीशी वाडी, पण अतिशय सुंदर असा समाज या ठिकाणी जमला. वाटलं नव्हतं तुम्ही याल, पण सर्वजण आला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. काय गणपती बाप्पाची देवाची कृपा आहे बघा. हाय का एकासारखं एक, प्रत्येकाचा चेहरा वेगळा, कलर वेगळा, मॉडेल वेगळी, काय सावळी येते, काय मध्यम सावळी, काय काय गोरे येते, काय काय लयच गोरे येते, काय काय ओळखू येत नाही ती. देवाची करणी नारळात पाणी, काय आपलं त्यात काय आहे बघा. स्प्रिंग दिले ते कुठल्या कंपनीत तयार होतं मावशी? बोट तुटलं पुन्हा बसवा येतं का? आणि जरी बसवलं तर कंपनीचा माल पुन्हा आहे का? हा, इथं सांदा बसवला आहे. ही सांदा न बसवता एक फुटाचा गजाचा तुकडा टाकला असता इथं, कसं खाल्लं असतं? कसं खाल्लं असतं? आलं असतं खायला. सकाळी मिस्त्री कशी घासली असती? असं असतं तर ट्रायल करा बरोबर, बसल्या बसल्या लय दाताड काढताय पण. हां, कशी घासली असती? पण बाया लय हुशार, तव्याला दात घासला असतं.
लय हुशार बा. हो, नाक दिले तोंडावर, नाक नाक आणि खाली तोंड करून दिले. हे नाक असं वर तोंड करून दिलं असतं, कुठे गेलं असतं पावसाचं पाणी? पाणी अडवा, पाणी जिरवा. वृक्षारोपणला तर दोन खड्ड झालं असतं. आपण किती छान दिसलो असतो मावशी उलट्या नाकाचं नव. आणि ह्या उलट्या नाकावर एखादी मोठी गारबीर पडली असती, म्हणजे कसा नाकाचा चेंदा चेंदा झाला असता. पण जे दिलं ते सगळं देवाने दिलं. माणूस म्हणतोय माझं, पण काही आपलं नाही. देह हा काळाचा धन, ते ते मनुष्याचे काय आहे. मग आता करायचं आहे काय आहे?
आहे
कारण प्रेम सुखदेई, प्रेम सुखदेई, प्रेमाविन नाही समाधान.
समाधान.
प्रेमानं राहायचं, प्रेमानं राहायचं, प्रेमाने वागायचं, प्रेमाने बोलायचं. घरात सासू असेल सासूला, हो सासवाने सुनला, हा जर असं वाटत असेल बाबा म्हातारपणी आपल्या सुनानं आपल्याला सांभाळावं, त्याच्याकरता पोराला नाही गोड बोलला तरी चालेल, पण सुनाला गोड बोला तर अर्धीभर कशी तरी मिळेल. जर तुम्ही ठसकच हाणत राहिला, कारण काय काय म्हातारीची सवय बघा, शेजारी पशी जाणार आणि म्हणणार आमची सून वय, आणि शेजारी हिच्या पशी येते तिला सांगते तुझी सून बाया लगा मगा मला बघा. आणि तीच सून सून दुसऱ्या सोनापाशी जाते, तिला म्हणते बाया असली सासू मिळाली तुला, मला जर असली मिळाली असती तर दिवसाच पेटवून टाकली असती. हा, ऐकावे जनाचे, करावे मनाचे, आपलं आपलं ऐकावं, या मनानं जे पटल ते करावं. देवाने सुंदर आयुष्य दिले, हो एवढी माणसं गोळा झाली, असंच जीवन जगत चला. आणि गणपती बापाची कृपा आपल्यावर सतत राहणारच आहे. पण त्याच्याकरता तुम्हाला एक काम करावं लागेल. काय करावं लागेल सांगतो तुम्हाला. जे गणपती बापाने केलं तेच आपल्याला करायचं आहे. गणपती बापानं काय केलं? आईवडिलाची आज्ञा कधीच मोडली नाही. आईवडिलाची आज्ञा कधी मोडली नाही. ज्यावेळेस आवाज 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 हां, गणपती बाप्पाने जे केलं तेच आपल्याला करायचं आहे. काय करायचं आहे? कारण गणपती बाप्पांना आईवडिलाची आज्ञा कधीच मोडली नाही. ज्यावेळेस पार्वती माता स्नानाकरता गेल्या आणि स्नानाकरता जात असताना पार्वती मातेने सांगितलं, गणेशा स्नानाकरता चालले, स्नानाकरता चालले, जर कुणी आलं तर आत पाठवू नको, कुणीही असो आत पाठवू नको. योगायोगानं भगवान शंकर आले. भगवान शंकर आले, आत जायला निघाले, त्यावेळेस गणेशानं आत जाऊ दिलं नाही. वादावाद झाली, धराधरी झाली, एकमेकाचं गचूर धरलं, एकमेकाचं गचूर धरलं, परिणाम असा झाला नाही. आणि भगवान शंकराला राग आला आणि त्या रागामध्येच गणपतीचं मुंडकं उडवून टाकलं.
तोंडातून शब्द निघाला, आई ग आई ग म्हणून शब्द निघाल्याबरोबर पार्वती माता बाहेर आल्या आणि बाहेर आल्या तर पाहिलं तर गणेशाचं मुंडकंच उडवून टाकले. कोणी उडवून टाकलंय तर आपल्याच पतीनं. अकराळ विक्राळ असं रूप घेतलं, तळपायाच्या आग मस्तकाला गेली आणि आरडाय ओरडाय लागल्या, आपल्या नवऱ्यावर वैतागल्या. भगवान शंकरानं सांगितलं, आता झाली चूक, काय करावं लागेल? काय नाही, माझ्या मुलाला जिवंत करून द्या. हो, त्यावेळेस भगवान शंकरानं आज्ञा केली, जा, जो पहिल्यांदा कोणी आडवं येईल त्याचं मुंडकं छाटून आणा. पहिल्यांदा आडवाला हत्ती आणि त्या हत्तीचं मुंडकं उडवलं आणि गणपती बाप्पाला बसवलं. तेव्हापासून नाव निघालं गजमुख. हो, पण त्यांनी काय केलं, आईवडिलाची आज्ञा मोडली नाही. तसंच तुम्ही बी आईवडिलाची आज्ञा जर नाही मोडली तर गणपती बाप्पा नाही, हो, कोणताही देव आपल्याला पावल्याशिवाय राहणार नाही. कारण माय बाप केवळ काशी. गणपती बाप्पाच्या नाही पाया पडला तरी काय हरकत नाही. जोपर्यंत घरामध्ये माय आहे, जोपर्यंत घरामध्ये बाप आहे, तोपर्यंत त्यांची सेवा करा. तो विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिवाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला पत्नी म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. आणि डोळ्यात प्रेम न दाखवता आयुष्यभर तुमच्यावरती आणि माझ्यावरती प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा ऐकताच धापर, लह्या बगड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लह्या बगड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
पण खरं सांगू, माणसं 50-50 हजाराचं कुत्रं सांभाळतात, 50-50 हजाराचं कुत्रं हौसनं सांभाळतात, पण आईबाप सांभाळायचं जेव्हा येते. एक वाक्य जाता जाता लिहून ठेवा ना तर, हा कुत्रं कितीही प्रेमाने सांभाळा, ते कुत्रं तुम्हाला एक दिवशी चावल्याशिवाय राहणार नाही. आणि मायबापाला फेकून भाकर टाका, ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पोरांना काय माझ्या भावासारखे धाकट्या कोण थोरल्या भावासारखं असेल, आणि मुलींना जाता जाता बहिणीसारखं आहे तुम्ही माझ्या. हो, आईवडिलाची मान समाजामध्ये खाली घालावं लागलं असं कधी वागू नका. आणि पोरांनो नको त्याच्या पाठीमागं स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. हां, नवीन फेडा आलंय बघा, 18-20 वर्ष बापानं सांभाळायचं आणि तारुण्यात 18-20 वर्ष झाल्यानंतर पोरीला एखादा पटतोय म्हणून तिनं उचलायचं आणि घेऊन जायचं. तुमचं आयुष्य आणि मुलीला एवढं मार्केट आहे हल्ली महाराज, एवढं मार्केट आहे. फक्त सोनंचं सोनं करा, आयुष्याचं सोनं करा. भंगार व्हायला वेळ लागत, भंगार व्हायला वेळ. जी मुलगी 50 एकरावाला मागतोय तीच पोरगी गुंटा नसणाऱ्या बरोबर जाती आणि तिथं जाऊन मशीद होती. अशी अवस्था समाजामध्ये झाली. कारण मुलीचं प्रमाण थोडंसं कमी आहे, आहेत पण शिकल्या सवारलेले आहेत. आणि पोरं उंडकी हिंडते, ती शिकणार ती सवरणं ती काय नाही. आणि मग काय काय शर्ट एकाचा घालायचे, पॅन्ट एकाचा घालायचा, बूट तिसऱ्याचं घालायचं, चौथ्याची मोटरसायकल घ्यायची, 20 रुपयाचं पेट्रोल टाकायचं आणि चौकात केस उडवत बसायचं, ढ्रंग ढ्रंग, संपलं आयुष्य. नको त्या गोष्टीवर आयुष्य बर्बाद करू नका येड्या हो. बापाचा तुमच्यावरती आणि त्यांच्यावरती लय जीव असतोय मुलीनो, पण मुलापेक्षा जास्त जीव मुलीवर असतो. बाप कपड्याच्या दुकानामध्ये गेला, पोराला चप्पल घेताना 50 वेळा विचार करतो, पण मुलीला चप्पल सँडल घेताना कधीच विचार करतो का? हा, कारण त्याला असं वाटतं, आहा रत्नासारखी 18 वर्ष जेव्हा पाड प्रेम करून तीच मुलगी नांदायला जाते, त्यावेळेस त्या बापाला वाटतं, कुटुंब प्रेम करतं, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी
ही चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ज्याईनं 9 महिने पोटामध्ये वाढवलं तीच आई रडती. ती माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हे चिमणे माझे उडून गेली, चिमणे माझे उडून गेली.
जो बाप आयुष्यामध्ये कधीच रडला नाही, कधीच रडला नाही. स्वतःचा पोरगा मेला तरी बाप रडला नाही, कारण बाप सहजासहजी रडत नाही. आणि सहजासहजी बाप रडायला लागला तर लोक म्हणतात गड्यासारखा गडी बायासारखा रडतोय. बाप कधीच रडत नाही. बाप रडतो 2 टायमाला, पोरगी नांदाय जाताना. आणि 25 वर्ष पोराला सांभाळून पोरगा लग्न झाल्या झाल्या वर्षाच्या आत जेव्हा बाहेर निघतो त्यावेळेस बाप रडतो. पोरगी नांदायला जाताना बाप रडत असतो. तो माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणे माझे उडून गेली, चिमणे माझे उडून गेली.
ज्या भावाचं आणि बहिणीचं कधीच पटलं नाही, छोट्या छोट्या गोष्टीसाठी मारामारी झाली, पण तीच बहीण नांदायला जात असताना भावाला सुद्धा वाटतं तो माझा दाद्या रडतो, तो माझा दाद्या रडतो, गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
हे चिमणे माझे उडून गेली, चिमणे माझे उडून गेली.
कारण या सृष्टीचा नियम आहे, ज्याची होती त्यानेच नेली. आई बापाने किती बी जीव लावला तर एक ना एक दिवशी मुलगी ही परक्याचं धन आहे. तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत आणि भावे गाता गीत विठोबाचे.
विठोबाचे
2 21 42 कुळीचा उद्धार करू शकते मुलगी, आईवडिलाच्या 21 कुळीचा आणि नवऱ्याच्या घरी 21 कुळीचा. पण त्याच्याकरता काय करावं लागतं? <laughs> गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे.
विठोबाचे
देवाचं नामस्मरण करत करत साधू संतांची सेवा, सासुसासऱ्यांची सेवा, आपल्या पतीची सेवा. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, ज्याची होती त्यानेच नेली, आम्ही लावल्याली माझ्या वायाला गेली.
सत्ता माझे उडून गेले, चिमणे माझे उडून गेले, चिमणे
म्हणून आईवडिलांची सेवा करा. शेवटचं वाक्य सांगून जातो, बाप नावाचा सूर्य जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये आहे सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही. बाप नावाचा सूर्य जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये आहे सुखाचा दिवस कधीच कळवळणार नाही. एक वेळ कळेल तुम्हाला पोथी पुराण, एक वेळ कळेल तुम्हाला पोथी पुराण, पण आई बाप नावाचा ग्रंथ कधीच कळणार नाही, कधीच कळणार नाही, कधीच कळणार नाही. हो, पुन्हा एकदा सांगतो, वारकरी संप्रदायाच्या वतीनं हो अतिशय छोटंसं आपली वाडी बरं का, अतिशय छोटीशी वाडी, पण या छोट्याशा वाडीमध्ये भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचं हो अतिशय छोटं वातावरण, पण इथं आल्यानंतर पाहिलं तुमचा उत्साह, तुमचं प्रेम, तुमचा उत्साह, तुमचा प्रेम इथं आल्यानंतर पाहिलं प्रत्येकाच्या मनामध्ये जी धडपड होती, सगळी तरुण पिढी वाढायला बघत होती, महिला मंडळ, सगळ्या गोष्टी मला युक्त असू. समाज किती आहे, रोज आमच्या पुढं 1000-2.